विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या आषाढी पायीवारी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांसाठी कोणी कसल्याही प्रकारची सेवा देत असतं. नेमकी ही सेवा कशा प्रकारे दिली जाते, काय आहे? या ठिकाणी दातले गावच्या मूळ असलेल्या तसेच मुंबई येथे स्थायिक असलेल्या सुनीताताई नागरे आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, कशा प्रकारे आपण वारकऱ्यांना सेवा देत आहे?
नमस्कार. माझ्या माहेरची यात्रा आहे आणि आमच्या गावामध्ये रिंगण सोहळा म्हणजे रिंगण सोहळ्याचा मान आमच्या गावाला मिळतो. खरंच आमचं गाव म्हणाल किंवा आमची ही जी भूमी आहे ती खूप पावनभूमी आहे. त्या पावनभूमीवर आम्हाला ह्या सर्व गोष्टी इथे अनुभवायला मिळतात. प्रत्येकजण आपल्या रूपाने काही ना काही सेवा देत असतं. कोणी पाणी देतं, कोणी मेडिकल आरोग्य सेवा पुरवतंय, कोणी खाण्याच्या वस्तू पुरवत असतं. वस्तू पुरवणं किंवा देणं हा मोठा हे नाही आहे, परंतु आपल्याकडून जे पायी वारकरी चालत असतात त्या वारकऱ्यांना आपल्याकडून काही ना काही मिळत राहावं, जेणेकरून त्यांची जी पायी म्हणजे पायी दिंडीसाठी ते लोक चालत असतात त्यांना आपल्याकडून फुल न फुलाची पाकळी मदत व्हावी ही एवढी एकच अपेक्षा आम्हा सर्वांची असते.
काय आनंद मिळतो यातून?
खूप छान आनंद मिळतो. मी म्हणेल की आम्हीच स्वतः पंढरपूरला जाऊन आम्ही दर्शन करून इथे हजर आहोत असा एक आपल्याला अनुभव मला इथे दरवर्षी बघावयास मिळतो.
पांडुरंगाकडे काय साकडं घालाल?
पांडुरंगाकडे हेच साकडे घालेल की सध्या जे सर्व काही महाराष्ट्रामध्ये आपल्या चांगल्या गोष्टी, सुरळीत गोष्टी सुरू आहे, या सुरळीत गोष्टी सुरू राहाव्या आणि माझा शेतकरी राजा आहे तो शेतकरी राजा, कारण भारत हा कृषी प्रधान देश आहे. माझा शेतकरी, माझा बळीराजा हा सुखी राहावा एवढी एकच विनंती मी आज पांडुरंगाकडे मागेल.